ढोल ताशे व फटाक्यांच्या गजरात कोटला परिसरात भाजपचा जोरदार प्रचार, मुस्लिम बांधवांचे जंगी स्वागत. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये भाजपचा प्रचार वेगाने पुढे जात असून कोटला परिसरात ढोल ताशे, फटाके आणि घोषणांच्या जल्लोषात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीत भाजपचे अधिकृत उमेदवार सागर राजू मुर्तडकर, महेंद्र दत्तात्रय बिजा, सौ शीतल अजय ढोणे व सौ मयुरीताई सुशांत जाधव सहभागी झाले होते. कोटला परिसरातील मुस्लिम बांधवांनी या उमेदवारांचे जंगी स्वागत करत फुलांची उधळण, हार घालून आणि घोषणांच्या माध्यमातून पाठिंबा दर्शविला. यावेळी विकास आणि सुरक्षिततेसाठी भाजप, भाजप जिंदाबाद, प्रभाग क्रमांक 10 विकासाच्या वाटेवर अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. भाजप कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधताना उमेदवारांनी विकासकामे, नागरी सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता आणि सुरक्षिततेबाबत भाजपची भूमिका मांडली. या प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा मिळत असल्याचे दिसून आले. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मध्ये भाजपची ताकद अधिक भक्कम होत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
अरे सागर भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आला रे आला, अरे आला रे आला. अरे कोण म्हणता येणार नाही? अरे कोण म्हणता येणार नाही? लोक येऊन जा. अरे भारतीय जनता पार्टीचा! अरे सागर भैया, तुम आगे बढ़ो. अरे आला रे आला, अरे आला रे आला. अरे कोण म्हणता येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही. कमळ आला, कमळ आला. मला फॉलो करा इथला.